जम्मू आणि काश्मीरमधील किश्तवाड जिल्ह्यातील माचैल माता यात्रेच्या मार्गावर असलेल्या एका दुर्गम गावात आज झालेल्या ढगफुटीत किमान 12 जणांचा मृत्यू झाल्याची भीती अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. या घटनेनंतर मंदिराकडे जाणारी वार्षिक यात्रा स्थगित करण्यात आली आहे. परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. बचाव आणि मदत कार्य सुरू आहे. गरजूंना सर्वतोपरी मदत केली जाईल अशी ग्वाही पंतप्रधानांनी दिली आहे. किश्तवाड जिल्ह्यातील ढगफुटीबाबत जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितलं. स्थानिक प्रशासन मदत आणि बचाव कार्य करत आहे. एनडीआरएफची पथकं तातडीनं घटनास्थळी रवाना झाली आहेत. सरकार परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून आहे आणि कोणत्याही परिस्थितीत जम्मू काश्मीरच्या जनतेसोबत ठामपणे उभं असून गरजू लोकांना सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन अमित शहा यांनी दिलं आहे. ढगफुटी झाल्याच्या ठिकाणी पोहोचण्यास अतिरिक्त बचाव पथकांना अडचणी येत आहेत, तरीही सर्व अडचणी असूनही ते प्रयत्न करत आहेत असं केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी म्हटलं आहे. या ठिकाणी जाणारा रस्ता वाहून गेला आहे आणि हेलिकॉप्टरनं जाण्यासाठी हवामान अनुकूल नाही असं त्यांनी सांगितलं. दरम्यान एसडीआरएफ आणि एनडीआरएफची मदत मागितली असल्याचं त्यांनी सांगितलं.